नमस्कार. Surajya Samajik Pratishthanच्या वतीने रायगडचे खासदार श्री सुनिलजी तटकरे साहेबांची आज आम्ही रोहातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सुसज्ज हॉस्पिटल या विषयासंदर्भात आज आम्ही भेट घेतली. या संदर्भामध्ये मध्यंतरी रोहेकर नागरिकांच्या वतीने एक संयुक्त बैठक पार पडली होती आणि त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या संस्था असतील, सुराज्य सामाजिक प्रतिष्ठान असेल आणि रोहेकर नागरिक असतील, यांनी या हॉस्पिटलसाठी वे वेळोवेळी पाठपुरावा केला. आणि त्याच संदर्भामध्ये खासदार साहेबांनी मध्यंतरी सांगितलं होतं की एक नाही तर दोन हॉस्पिटल रोहेकरांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहेत. आणि आजच्या या चर्चेदरम्यान आम्हाला एक विश्वास मिळाला की अदानी हॉस्पिटल असेल, यांच्या अदानींच्या हॉस माध्यमातून एक हॉस्पिटल आणि गॅलेक्सी हॉस्पिटल असे दोन हॉस्पिटल रोहेकरांच्या सेवेसाठी येत्या काळामध्ये सुरू होणार आहेत. त्या संदर्भातली गॅलेक्सी हॉस्पिटलच्या टीमसोबत सुद्धा आम्ही चर्चा केली आणि यातून सुद्धा एक आमचा विश्वास निश्चितपणे वाढलेला आहे. या संदर्भातल्या तांत्रिक काही गोष्टी असतील, त्याचप्रमाणे हॉस्पिटलचं सेटअप उभं राहायला काही गोष्टी असतील, या का या गोष्टीसाठी काही वेळ हा निश्चितपणे जाऊ शकतो. मात्र रोहेकरांच्या सेवेसाठी हे दोन हॉस्पिटल लवकरात लवकर निश्चितपणाने उभे राहतील अशा या आजच्या भेटी दरम्यान आपल्याला का आम्हाला कळालेलं आहे. आणि हेच हीच माहिती देण्यासाठी आज आम्ही तुमच्यासमोर इथे उपलब्ध आहोत. धन्यवाद.